नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक बारा राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा दोन हजार चोवीस सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. बारा राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. इसवी सन दोन हजार तेवीस हे वर्ष mesh राशीच्या व्यक्तींसाठी कुठेतरी थोडंसं खडतर गेलेलं आहे. mesh राशीसाठी पुढील वर्ष पिवळा सिग्नल असणार आहे. थांबा, पहा, पुढे चला अशा पद्धतीचं हे वर्ष असणार आहे. कारण mesh राशीवरती वर्षाच्या आरंभी गुरु महाराज विराजमान आहेत. लाभस्थानामध्ये शनी देव विराजमान असून सहाव्या स्थानात शत्रुस्थानामध्ये केतू विराजमान आहे. तर हे वर्ष दोन हजार चोवीस आपल्याला कसं जाईल हे आपण आता जाणून घेऊ. दोन हजार चोवीस हे साल तुम्हाला सांगत आहे की प्रेम, आरोग्य, कुटुंब, व्यवसाय, पैसे आणि शिक्षण या संबंधीचे कोणतेही निर्णय तुम्ही घ्याल ते अतिशय सावधपणे घ्या, अन्यथा कालांतराने तुम्हाला काही अडचणींना तोंड द्यावं लागेल. धनप्राप्तीच्या दृष्टीने जर mesh राशीचा विचार केला तर दोन हजार चोवीस साली एप्रिल, जुलै, सप्टेंबर हे महिने विशेष तुम्हाला अनुकूल आहेत. यावर्षी वर्षभर गुरुकृपा, ईश्वर कृपा आपल्याला असल्याने धनाची चिंता जी आहे ती तुम्हाला बिलकुल करावी लागणार नाही. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही उगीचच कुठेतरी खंबीर किंवा तापट बनणार आहात, त्यामुळे शक्य तितकं स्वतःला सावरा, शांत ठेवा. तुमच्या तापट स्वभावामुळे तुमचं काही वेळेला नुकसान होण्याची शक्यता आहे व शत्रुत्व वाढणार नाही किंवा गुप्त शत्रू वर येणार नाहीत याची विशेष काळजी तुम्हाला वर्षभर घ्यावी लागेल. परदेशगमन व परदेश व्यवहाराच्या कामांना जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये चालना मिळेल. मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टीने जर विचार केला तर जानेवारी ते मे दोन हजार चोवीस हा कालावधी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल आहे. वर्ष दोन हजार चोवीसच्या दरम्यान अनेक चढ उतारांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. तुम्ही काही आनंदी क्षणांचा अनुभव घ्याल, पण तरीही तुमच्या आयुष्यापासून, समाधानापासून कुठेतरी तुम्ही वंचित राहणार आहात. तुम्ही कुटुंब आणि धार्मिक कार्यक्रमात यावर्षी निश्चितपणे पैसे गुंतवाल. तुम्हाला पैशासंबंधीची चिंता बिलकुल यावर्षी करावी लागणार नाही, कारण तुमची मिळकत किंवा टर्न ओव्हर जो आहे तो यावर्षी निश्चित वाढेल आणि त्यामुळे तुम्ही अधिक बचत यावर्षी करू शकाल.
तुमच्या आरोग्याला अपायकारक असणाऱ्या सर्व गोष्टी यावर्षी टाळा. यावर्षी शासकीय किंवा प्रशासकीय कामात जे लोक काम करतायत त्यांना निश्चित यश मिळेल. नोकरी करणाऱ्या नोकरदार वर्गासाठी हे वर्ष अतिशय अनुकूल आहे. आपल्या कामगिरीमुळे तुमची प्रशंसा तुमच्या कार्यक्षेत्रात निश्चित होईल. व्यापारात किरकोळ चढ उतार जरी आले तरी सुद्धा व्यापार अतिशय उत्तम झाल्याने बिझनेसमन लोकांसाठी हे वर्ष अतिशय चांगलं जाईल. जर विद्यार्थ्यांनी निवडलेल्या संस्था किंवा विषयामध्ये अतिशय प्रामाणिकपणे आणि एकाग्रतेने सचोटीने जर प्रयत्न केला तर दोन हजार चोवीस हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगलं ठरणार आहे. mesh राशीच्या व्यक्तींसाठी आता आपण उपासना कोणती यावर्षी करायची ते विचारात घेऊयात. गणपतीची उपासना करणं विशेष फलद्रूप तुम्हाला ठरणार आहे. त्यामध्ये विशेष करून गणपती अथर्वशीर्ष असेल किंवा संकटनाशन गणपती स्तोत्राची रोज एकवीस आवर्तनं असतील ती आपण जरूर करा, किंवा गणेश सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण जरी रोज दिवसभरात आपण केव्हाही केलं तरी किरकोळ संकट जी आपल्या समोर उभी राहतात त्यांचा नाश होईल. हे काही शक्य नसेल तर सिंपल ओम गम गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्रांचा जप जास्तीत जास्त संख्येमध्ये करून आपलं दोन हजार चोवीस हे वर्ष आपण निश्चितपणे चांगलं घालवू शकता. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य दोन हजार चोवीस सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.